आज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रत्येक घरातील स्त्रीला पडलेला प्रश्न असतो. नेमकं काय बनवायचं, रोज रोज तेच बनवून सुद्धा खूप कंटाळा येतो आणि खायला सुद्धा फार कंटाळा येतो. अशा वेळेस काहीतरी वेगळं हवं असतं. घरातील मुलांना आता हमखास त्यांना वेगवेगळं हवं असतं. अशा वेळेस आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती तुम्ही घरी करून पहा, अगदी छान लागते. तर आपण 1 वाटी रव्यापासून अगदी छान अशी रेसिपी बनवणार आहोत, अगदी छान असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत, जो की तुम्ही एकदा बनवला तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, एवढा टेस्टी लागतो. बनवायला सुद्धा फार सोपा आहे आणि झटपट सुद्धा होऊन जातो. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर आपला नाश्त्याचा पदार्थ बनवून घेण्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवाच घेतलेला आहे, तुम्हाला जर मोठा रवा घ्यायचा असेल तरी सुद्धा चालेल. आता हो जो रवा आहे तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता याच्यामध्ये हो रवा घालून घेऊयात. रवा जर खूप जाड असेल तुमचा तर तो अगोदर मिक्सरला तसाच फिरवून घ्यायचा, पण इथे मी बारीक रवा वापरते त्यामुळे लगेचच याच्यामध्ये पाव वाटी दही घालून घेतेय. चमच्याने जर म्हणाल तर इथे मी 3 चमचे दही घेतलेला आहे. दही घेताना शक्यतो आंबट असेल तर अगदी उत्तम. दही घातल्यानंतर आता याच वाटीच्या मापाने 1 वाटी पाणी घालायचंय आणि आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचंय. पहा, हे जे रव्याचं मिश्रण आहे ते मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि छान बारीक एकजीव असं झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हे जे मिक्सरचं भांडं होतं त्याला जे हे मिश्रण चिकटलेलं होतं ते थोडंसं पाणी टाकून मी धुवून ते पाणी आता याच्यामध्ये घालून घेतेय. यानंतर आता याच्यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालतीये. यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात, चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता हे सगळं मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर चमच्याने मी आता हे मिक्स करून घेतेय. हे मिश्रण तयार करून घेत असताना फार जास्त पातळ सुद्धा करायचं नाही आणि खूप घट्ट सुद्धा ठेवायचं नाहीये. पहा, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे मिश्रण आता मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अगदी थोडासा खायचा सोडा घालतेय आणि याच्यावरती अगदी थोडंसं पाणी घालूयात आणि आता हे मिश्रण एकसारख्या डायरेक्शनमध्ये चमच्याने छान असं फेटून घ्यायचंय. पहा, एकसारख्या दिशेने हे फिरवून घ्यायचंय म्हणजे याला छान असे बबल्स येतात. या मिश्रणामध्ये मी फक्त एवढेच पदार्थ घातलेले आहेत. तुम्हाला जर हो पदार्थ खूप जास्त स्पायसी किंवा तिखट बनवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये बारकी मिरची सुद्धा चिरून घालू शकता किंवा मिरचीचा ठेचा सुद्धा घालू शकता. अगदी याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. 2 मिनिटांनंतर पहा, मिश्रण छान असं फेटून झालेलं आहे. या मिश्रणाला बबल सुद्धा आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी छान असं हे मिश्रण फेटलं गेलेलं आहे. इथे आता आपलं हे मिश्रण तयार आहे. दुसऱ्या बाजूला इथे एक मी ताट घेतेय आणि याला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतेय.
इथे पहा सगळ्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता या प्लेटमध्ये जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. सोडा घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच त्याचा पदार्थ बनवून घ्यायचा आहे. तर पहा हे जे मिश्रण आहे ते लगेचच मी आता या ताटलीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. थोडीशी ताटली ही टॅप करून घ्यायची म्हणजे त्याच्यामध्ये बबल्स राहत नाहीत. आणि आता हे आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे एका कढईमध्ये मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय आणि पाण्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे. पाणी छान असं गरम झालंय. पाणी गरम झाल्यानंतर आता ही जी मिश्रणाची प्लेट आहे ती मी या रिंगवरती ठेवून घेतेय. ही प्लेट या कढईमध्ये ठेवल्यानंतर आता या मिश्रणावरून मी थोडंसं लाल तिखट असं पसरवून घालतीये. आता कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि हे आपल्याला 10 मिनिट उकडून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती आता हे उकडून घेऊयात. इथे पहा 10 मिनिट झालेले आहेत. मी आता कढईवरचं झाकण काढते आणि पहा आपलं हे मिश्रण आहे ते छान असं फुगलं गेलेलं आहे. अगदी छान असं शिजलं गेलेलं आहे, हाताला बिलकुल सुद्धा लागत नाही. चाकू घातल्यानंतर सुद्धा पहा चाकूला हे मिश्रण चिकटत नाहीये. याचाच अर्थ हे जे मिश्रण आहे ते छान असं आपलं उकडलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही प्लेट बाजूला काढून थंड होण्यासाठी ठेवायची आहे. थोड्या वेळानंतर पहा आता हे थंड झालेलं आहे. याला तुम्ही रव्याचा ढोकळा सुद्धा म्हणू शकता किंवा नाश्त्याचा पदार्थ रव्याचा असं सुद्धा म्हणू शकता. जे तुम्हाला नाव द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता. आता हो कट करून घ्यायचा आहे तर याच्या बाजू मी अगोदर मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि याला अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. अगदी तुम्ही कोणते सुद्धा शेपमध्ये याला कट करून घेऊ शकता. तर पहा अगदी छान जाळीदार असा स्पॉन्जी झालेला आहे हो ढोकळा, मस्त अगदी छान असा झालेला आहे. आता हो जो ढोकळा आहे किंवा जो नाश्त्याचा रव्याचा पदार्थ आहे तो तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता किंवा चटणी बनवून त्याच्याबरोबर असा सुद्धा खाऊ शकता. पण मी हो जो ढोकळा आहे तो थोडासा मी फ्राय करून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे एक पॅन मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. पॅनला छान असं ब्रशनं तेल लावून घ्यायचंय आणि हो पॅन थोडासा गरम होऊन द्यायचा आहे. पॅन गरम झाल्यानंतर आता हे जे ढोकळ्याचे पीस आपण कट करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही या तेलामध्ये मसाले सुद्धा घालू शकता किंवा असे सुद्धा हे फ्राय करून घेऊ शकता. थोडंसं तेल इथं कमी वाटतंय त्यामुळे मी आणखीन घालते आणि आता हे खालच्या बाजूने छान असा हो ढोकळा भाजून द्यायचा आहे. थोड्या वेळानंतर आता याचे पीसेस जे आहेत ते मी पलटी करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान असा याला कलर आलेला आहे. अगदी छान ब्राउनिश असे भाजून झालेले आहेत. असंच आता हे खालच्या बाजूने सुद्धा छान असे भाजून द्यायचे आहेत. इथे आता पुन्हा एकदा मी हे पीसेस जे आहेत ते पलटी करून घेते आणि पहा दोन्ही बाजूने सुद्धा अगदी छान असे हे पीसेस भाजले गेलेले आहेत. अगदी छान असा हो पदार्थ झालेला आहे. इथे आता मी गॅस बंद करते आणि हो जो ढोकळा किंवा याला जो पदार्थ तुम्ही म्हणू शकता तो मी बाजूला काढून घेते आणि अगदी छान असा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा हो पदार्थ बनलेला.
तर पहा, इथे मी एक पीस घेते आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान रंग आहे, अगदी कुरकुरीत असा भाजला गेलेला आहे. असा छान कुरकुरीत असा हो ढोकळा भाजून घ्यायचा आहे, अगदी छान लागतो. पहा, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि अगदी स्पॉन्जी झालेला आहे. आता हो जो रव्याचा ढोकळा आहे तो तुम्ही केचप बरोबर खाऊ शकता किंवा कोणत्या पण चटणीबरोबर खाऊ शकता. तो इथे मी केचप बरोबर सर्व केलेला आहे. अगदी मस्त असा हा ढोकळा झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा घरी एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.